आता आपण पुढे कोल्हापूरच्या बातमीच्या निमित्तानं नव्या तपशिलाकडे जातो आहोत. कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीला विरोध होताना दिसतो आहे आणि कोल्हापूर शहरातील हद्दवाढ होऊ नये म्हणून वीस गावांमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. या गावातील सर्व व्यवहार ठप्प पडले आहेत.
कोल्हापूर महानगरपालिकेची इमारत शाहू महाराजांच्या काळातली आहे. या इमारतीमध्ये विद्यमान जे नगरसेवक होते, आता चार वर्षात सभागृह अस्तित्वात नाही आहे, आता पाच वर्ष होत आली, पण ज्यावेळी सभागृह अस्तित्वात होतं त्यावेळी जे जेवढे नगरसेवक होते तेवढ्यांना बसायची व्यवस्था नाही. हदवड करून अजून नगरसेवकांची संख्या वाढवली तर त्यांना कुठं बसवणार आहेत? असं काहीही सांगत नाहीत, कुठलाही रोडमॅप नाही, काय ह्या गावांचं करणार आहे किंवा नगरपालिकेचं काय नियोजन आहे. नगरपालिकेच्या इमारतीमध्ये प्रचंड दुरावस्था आहे, त्या ठिकाणी कुठलीही कागदपत्र मिळत नाहीत, येणाऱ्या गाड्यांचं पार्किंगची व्यवस्था नाही, शहराच्या मध्यवर्ती या ठिकाणी ती इमारत आहे आणि मग असं असताना प्रचंड दुरावस्था आणि लोकांचा हाल त्या ठिकाणी होतोय. मग अशा अवस्थेमध्ये आम्ही जायचं का?
कोल्हापूर शहरातल्या जे स- अ, जागृत नागरिक आहेत त्यांना प्रत्यक्ष तुम्ही ई वॉर्डात असेल, बी वॉर्डात असेल त्यांना विचारा. आज रोज कुठलाही पेपर आजपर्यंत या वर्षातला घेतला तरी तुम्हाला पहिली बातमी दिसेलच की तुम्हाला आज ई वॉर्डात पाणी खंडित आहे, हे बंद आहे. आम्ही आता ग्रामपंचायत म्हणून वडणगे ग्रामपंचायत पूर्ण सक्षम आहे, रोज पाणी पुरवठा आहे आम्हाला सुरू. अ, बाकीचे रस्ते एव- अ, चांगले आहेत, स्वच्छ आहेत, सुंदर आहेत. मग आम्हाला स्वच्छ सुंदर गाव आम्हाला अपेक्षित आहे आणि असंच गाव राहायला पाहिजे, म्हणून आम्हाला हद्दवाढीला विरोध आहे.